माधव, मराठ्यांनी विजयाचा गुलाल उधळलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी मागणी मान्य केली आणि सरकारच्या वतीनं मराठ्यांना आश्वासन देखील देण्यात आलं आणि त्या संदर्भातला GR देखील स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांकडे सुपूर्द केलेला आहे आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. आत्ताचे महत्त्वाचे अपडेट काय मिळत आहेत?
शुभम, राजपत्र घेतलं, गुलाल उधळला आणि मराठे पुन्हा आपापल्या गावाकडे निघालेले आहेत. त्याच गाडीवर आहे जिथं मनोज जरांगे पाटील हे सगळ्या मराठ्यांचं आले होते आणि त्या सगळ्या मराठ्यांसोबत ते आता अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. मराठ्यांसाठीचा आजचा दिवस ऐतिहासिक आहे, मोठा आहे, आनंदाचा आहे आणि या पलीकडे मराठ्यांच्या स्वप्नात जे काही होतं ते पूर्ण झालंय अशा शब्दात वर्णन करावं असा हा दिवस आहे. आणि म्हणून गुलाल उधळत, फुलांची पुष्पवृष्टी करत, लोकांमध्ये पेढे वाटत, लाडू वाटत, हा जल्लोष साजरा करत हे पुढे प्रवास सुरू झालेला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठीचा संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे. तो संघर्ष गेला काही कमी होत नव्हता, पण मनोज जरांगे पाटील यांनी निकराची लढाई लढली, मागे हटले नाहीत. गेल्या 5 महिन्यांपासून रात्रंदिवस ते याच मुद्द्यावरून आंदोलन करत होते. 2 उपोषणं झाली, त्याचबरोबर महाराष्ट्राचा 5 वेळा दौरा केला. त्यानंतर सरकार काही ऐकत नव्हतं, केवळ चर्चा करत होतं. शिष्टमंडळ येत होते, त्यांच्यावर चर्चा करत होते. मात्र जी कुणब्यांना आरक्षण द्यावं, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं यासाठीचा संघर्ष काही शेवटपर्यंत जात नव्हता. अखेर निर्वाणीचा इशारा देत 20 जानेवारी रोजी सकाळी 9:30ला मुंबईकडे रवाना झालेले हे मराठे काल संध्याकाळी पोहोचले. पोहोचल्यानंतर परवा संध्याकाळी पोहोचल्यानंतर काल दिवसभरात मोठी सभा झाली. सभेनंतर सरकारकडून जे अध्यादेश दिले होते त्यातल्या काही त्रुटी दूर करत थेट सरकारकडून GR मागितला. जो राजपत्र आहे तो आहे सगळे सोयरे या विषयाला धरून. सगळे सोयरे या विषयाला धरून गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा होत होती.
अगदी
काही शब्द सांगितले जात होते, काही शब्द घातले जात होते. अशा सगळ्या परिस्थितीत जिंकलेली ही लढाई आता या क्षणाला या रस्त्यावरून पुढे वाहनं जातच नाही, एवढी मोठी गर्दी आहे. रस्त्यात तरुणांचा मोठी गर्दी आहे, आबालवृद्ध आहेत, आया बहिणी इथं येऊन त्यांचं स्वागत सत्कार करतायत आणि हा जो आनंदाचा दिवस आहे तो साजरा करतायत.
अगदी
महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये असंच चित्र दिसतंय आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत एकही मिनिट न थांबता लगेच सभेवरून उतरल्यानंतर ते मार्गस्थ झाले आहेत आणि सगळ्या मराठ्यांना आवाहन केलंय की चला आपापल्या घराकडे चला, आपण जिंकलोय, आपला आनंद पुढे साजरा करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुभम, आता ही रॅली नाही, ही विजयी रॅली नाही, तर हा विजयी पथ आहे.
अगदी
या विजयी पथानं गावापर्यंत पोहोचतील आणि त्यानंतर एक असा दिवस असेल जो येणाऱ्या 15 दिवसातला असेल, त्या दिवशी मात्र मोठी रॅली, मोठा विजय, मोठा जल्लोष मराठे साजरे करणार आहेत आणि त्याची घोषणा लवकरच मनोज जरांगे पाटील करतायत.
अगदीच अगदी
अत्यंत ऐतिहासिक दिवस असेल तो, जसा आजचा दिवस आहे, आजचा दिवस आणि तो विजयाचा दिवस. जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की आरक्षण मिळालं की मी असाच रायगडावर जाईन आणि शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचेन, असं त्यांनी सांगितलं होतं.
अगदी माधव, आरक्षण मिळालं या संदर्भातला हा मराठ्यांचा जल्लोष देखील आपण पाहतोय. मात्र ओबीसी आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत हरिभाऊ राठोड त्यांनी महत्त्वाचं विधान केलंय. लढाईमध्ये जिंकले मात्र तहात हरले हे त्यांचं विधान आहे. तर सगळे सोयऱ्यांचा मुद्दा कायद्याच्या कसोटीवर टिकणारा नाहीये, छगन भुजबळांचं हे विधान आहे. तर 16 फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली तर कोर्टात जाण्याची तयारी देखील आता भुजबळांनी दाखवलेली आहे. या संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आहे?
त्या मुद्द्यावरूनच मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस सुरुवातीला भाषण करत होते आज, त्याच वेळेस सांगितलं होतं की मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे, असा शब्द स्पेसिफिक वापरला होता की मुख्यमंत्री साहेब तुम्ही आज या व्यासपीठावरून मला हा GR देताय, अध्यादेश देताय, राजपत्र देताय, त्या राजपत्राचा सन्मान कायम ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे, त्याचा अपमान होणार नाही याची जबाबदारी तुम्ही घ्यावी. आणि त्या शब्दातच असा अर्थ उरतो की येणाऱ्या 16 तारखेपर्यंत म्हणजे 15 दिवसाचा जो अवधी आहे कुठलंही राजपत्र निघाल्यानंतर आक्षेप घेणं किंवा त्या संदर्भात आपली मतं नोंदवणं, तर ते सगळं मुख्यमंत्र्यांच्या पदरात म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावर जबाबदारी ही मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. आणि आता ते ज्यावेळेस जबाबदारी येईल त्यावेळेस ती मुख्यमंत्री कशा पद्धतीनं पुढे घेऊन जातात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता विषय असा आहे की या काळामध्ये काही जण कोर्टात जातील किंवा काही जण न्यायालयाचे पाय ओलांडतील किंवा पुढे जातील, पण सरकारने आतापर्यंतच्या ज्या कायद्याच्या कसोटीत राहून जे काही द्यायचं आहे ते देण्याचा प्रयत्न केला असं या GR वरून दिसतं आहे.
अगदी
मुख्यमंत्र्यांनी दोन्ही समाजांना अन्याय होणार नाही याचा विचार करून कायदेशीर प्रक्रियेत कायद्याच्या चौकटीत बसेल अशा पद्धतीचं आरक्षण दिलंय असं ते सांगत होते.
अगदी माधव, कायद्याच्या चौकटीचा तुम्ही आता मुद्दा उपस्थित केला, तर मराठा आरक्षणाच्या संदर्भातील लढाई ही खरंच संपली आहे का, की आता ही लढाई सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय? कारण काही घटना तज्ज्ञांच्या मते आता पुढची लढाई कोर्टामध्ये होण्याची शक्यता आहे. याबद्दल नेमकं काय सांगाल?
अर्थात ती लढाई आता पुढे लढावंच लागणार आहे, कारण आता हा 16 तारखेपर्यंतचा वेळ आहे. या काळामध्ये जर कोर्टात प्रक्रिया जर गेली तर त्या संदर्भात सुद्धा आंदोलन सुरूच राहणार आहे. शिवाय सगळ्या सरसकट मराठ्यांपर्यंत आरक्षण पोहोचण्यासाठी जे मागच्या सरकारनं आरक्षण दिलं होतं, जे क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये आहे, तो सुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि हा सगळा विषय असल्यामुळं लढाई काही थांबणार नाही. आता मनोज जरांगेंनी सांगितलं की लढाई थांबणार नाही, ही लढाई अशीच सुरू राहणार आहे आणि या लढाईमध्ये ते स्वतः अग्रभागी असतील.
अगदी
या लढाईमध्ये तुम्ही स्वतः अग्रभागी आतापर्यंत होतात, अजूनही लढाई थांबलेली नाही, ही सुरुवात झालेली आहे. तुमचं मत काय?
27 जानेवारी 2024. पाटील साहेब, हे 7 दिवस 20 ते 27 जानेवारी मोठा लढा झाला, काय
तुमचं मत काय? लढाईचं आता मनोज जरांगे पाटील बोलण्याचा प्रयत्न मी करत होतो की ते बोलतील, पण प्रचंड गर्दी आहे, लोक एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आलेले आहेत, त्यामुळे त्यांना बोलणं शक्य नाही.
अगदी
मी एक प्रश्न विचारतो पाटील की लढाई अजून संपलेली नाही, तुम्ही लढाई करणार सांगितलं.
लढाई संपणार नाहीच, कारण प्रश्न अनेक आहेत मराठा समाजाचे. पण मराठा आरक्षणाचे आता पूर्ण संपली, मराठा आरक्षणाची लढाई पूर्ण संपली. सगळ्या मराठा बांधवांना आता टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना आरक्षण सुद्धा मिळणार आहे, टप्प्याटप्प्यानं सगळ्याचं काम होणार आहे. हा विजय माझ्या मराठा समाजाचा झाला आहे. माझ्या मराठा समाजानं ते.
अगदीच. तर लढाई अद्यापर्यंत संपलेली नाहीये, कारण मराठा समाजाचे प्रश्न अनेक असल्याचं महत्त्वाचं विधान मनोज जरांगे पाटलांनी saam TV सोबत बोलताना केलेलं आहे. तुर्तास दिलेल्या माहिती संदर्भात धन्यवाद माधव. तर महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय, एकीकडे जल्लोष साजरा केला जातोय, वाशीमध्ये हा सगळा मराठ्यांचा जल्लोष आपण पाहतोय, तर राज्यभरातील मराठा समाजाच्या वतीने देखील जल्लोष साजरा करत असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणासंदर्भातली घोषणा केल्यानंतर आता राज्यभरात हा जल्लोष केला जातोय.